नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींचं काय प्रॉब्लेम आहे तर बाही कटिंग करताना जी काही तुम्हाला प्रॉब्लेम होतो तो का होतो, किंवा तुम्हाला बाही कमी पडत असेल किंवा बाहीची परफेक्ट कटिंग कशी आहे किंवा फिश आकार बऱ्याच जणींना जमत नाही. अगदी तुम्ही नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेला असता किंवा बऱ्याच जणी अगोदरही शिवत असतील त्यांनाही समजत नाही परफेक्ट बाहीची कटिंग कशी करायची आहे. तर आज तुम्हाला त्याच बाबतीत मी व्हिडिओ म्हणजे साईजनुसार बाहीची कटिंग कशी करायची आहे, बाहीची घडी कशी घ्यायची आहे, बाहीची लांबी असेल तर कॅप हाईट किती घ्यायची आहे, तर मी तुम्हाला तेच व्हिडिओ आज मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने मी माहिती दिलेली आहे, काय दिलेले आहे. तर व्यवस्थित व्हिडिओ तुम्ही समजून घेतला की तुम्हाला सर्व काही तुमचे प्रश्न सॉल्व्ह होत असतात. याच्या अगोदर मी भरपूर सारे व्हिडिओ जे आहेत ते टाकलेले आहेत. बऱ्याच जणींना साईजनुसार अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजची कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग परफेक्ट येत नाही, मग मी त्याचे सिरीज जे आहेत त्या संपलेले आहे, म्हणजे कटिंग जे आहे ते मी शिकवलेले आहेत. तर अठ्ठावीस साईजपासून ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत तुम्हाला पेपर कटिंग मी दाखवलेलं आहे. पेपर कटिंग आणि बॉडीवरचं जे काही माप असतं ती सेमच आहे. तर तुम्ही त्या पद्धतीने जरी तुमची साईज असेल आणि तुम्ही व्यवस्थित समजून घेऊन ती कटिंग केली तर तुम्हाला तुमचं ब्लाऊज परफेक्ट होणार आहे. तर तसेच काही प्रश्न असेच मध्ये आधे तुम्ही कमेंटद्वारे विचारत असतात, त्या कमेंटद्वारे पण मी तुमची काही कमेंट आलेली असेल त्याच्यावर पण मी व्हिडिओ तुमच्यासाठी मी सॉल्व्ह केलेले आहेत, म्हणजे व्हिडिओमार्फत मी प्रश्न तुमचे सोडवलेले आहेत. परफेक्ट बाही जॉईंट करता येत नाही किंवा बाहीला जॉईंट कसा द्यायचा आहे, मोंड्यामध्ये फ्री परफेक्ट फिटिंग का येत नाही, बाही जोडताना पुढे मागे का होते, हे सर्व विविध प्रकारचे तुमचे प्रश्न असतात. तर त्या प्रश्नांवर मी भरपूर सारे जे काही जसा तुमचा प्रश्न येईल तसा मी त्याचा व्हिडिओ लगेच दुसऱ्या दिवशी अपलोड केलेला आहे. तर आणि तसंच आणखीन काही तुम्हाला ब्लाऊजबद्दल विचारायचं असेल तर ते पण तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, जेणेकरून मी त्याचा लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ सॉल्व्ह करेन. तर आज आपण बाही कटिंग अगदी परफेक्ट तुम्हाला बाहेर कुठे सुद्धा आणि काय करायचं आहे, एक ते एक व्हिडिओ तुम्ही पाहिले ना तुम्हाला कुठलीच क्लास करायची गरज लागणार नाही किंवा परफेक्ट कटिंग शिकायची कुणाला तुम्हाला शिकवा म्हणून अशीही तुम्हाला रिक्वेस्ट करायची गरज लागणार आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला सर्व काही माहिती माझ्या चॅनलवर दिलेलं आहे. आणि तुम्हाला रेडीमेड पेपर कटिंग ऑर्डर करायची असतील माझी तर तुम्हाला इथे दिसत असेल या पद्धतीची पेपर कटिंग कराय पाहिजे असेल तर तुम्ही बिनधास्त ऑर्डर करू शकतात. आपले दररोज पार्सल तर पॅक होतच असतात, ऑर्डर तर चालूच असतात.
तर त्याच्यावरूनही ब्लाऊज कटिंग कसं करायचं आहे, कशा पद्धतीने यूज करायचं आहे, कस्टमरचं ब्लाऊज असेल, तुमचं ब्लाऊज असेल, कशा पद्धतीने कस्टमरच्या ब्लाऊजचे मापे घ्यायचे आहेत, पॅटर्नमध्ये काय चेंज करायचं आहे, हे सर्व काही जे व्हिडिओ आहेत मी अगोदरच माझ्या व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत. नक्की पहा म्हणजे तुम्हाला समजन. आणि बऱ्याच जणी काय करतात, एकच व्हिडिओ पाहतात, मग एकच व्हिडिओ पाहतात, लगेच माझा नंबर दिसला की लगेच मला कॉल किंवा व्हॉट्सअपला प्रश्न विचारतात, ताई प्राईस काय आहे, परफेक्ट आहेत का नाही. तर तुम्ही व्हिडिओ भरपूर सारे मी टाकलेले आहेत आणि मी माझं स्वतःचं कधीच ब्लाऊज दाखवले नाही. कस्टमरच्या ब्लाऊजला मी पेपर पॅटर्न जे आहे ती यूज करून दाखवलेले आहेत. तुम्ही नक्की पहा म्हणजे तुम्हालाही समजेल कशा पद्धतीने ताईचं काम आहे. ही खूप सारी तुम्हाला गर्दी दिसत असते माझ्या बुटीकमध्ये, तर नेहमीची बारा महिने तुम्ही पाहू शकतात, कधीही पाहू शकतात, अशाच पद्धतीने कस्टमरची गर्दी असते. मग परफेक्ट कटिंग असल्याशिवाय मी म्हणजे मी जी काही काम करते ती परफेक्ट असल्याशिवाय मी पेपर पॅटर्न उपलब्ध केलेच नसते. तर खूप छानमध्ये आहेत, तुम्ही एक एकदा तरी घेऊन पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. फक्त तुम्हाला व्यवस्थित फिटिंग करायचे आहे, ब्लाऊजवरून फिटिंग करून घ्यायचे आहे, त्याच्यावर पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला परफेक्ट मापे घ्यायची कशी आहेत, कस्टमरचं ब्लाऊज असो किंवा तुमचं, कशी मापे घ्यायची आहेत त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर आज आपल्याला पाहायचं आहे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत आपल्याला छाती म्हणजे घडी आणि छाती याच्यामध्ये काय चेंज येत असतं ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे पाहू शकतात आपण काय करत असतात की अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत कशा पद्धतीने मापे टाकायचे आहेत आणि त्याला काय चेंजेस करायचे आहेत ते इथं दाखवणार आहे. आता इथं आपण अठ्ठावीस साईज घेतलेले आहे. अठ्ठावीस साईजला आपला छातीचा चौथा भाग किती येत असतो, म्हणजे आपली पूर्ण अठ्ठावीस साईज आहे. अठ्ठावीस साईजचा आपला पूर्ण चौथा भाग किती येत असतो, सात. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस. अशा पद्धतीने सात आला. अठ्ठावीस साईजला किती आला, सात आला. मग आपल्याला घडी घ्यायची आहे. आता इथं सात आलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही मार्जिन, शिलाई मार्जिन जे असते तिथं तुम्ही दोन इंच जर घेत असताल तर तिथं तुम्हाला अर्धा इंच ॲड करायचं आहे. म्हणजे आता इथं समजा इथं तुम्हाला इथं तुम्ही दीड इंचाची शिलाई एक्स्ट्रा घेत असताल मार्जिनसाठी तर तुम्हाला छातीचा चौथा भागच टाकायचा आहे. इथं तुम्ही जर दोन इंच एक्स्ट्रा घेत असताल, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दोन इंचाची एक्स्ट्राची मार्जिन घेत असते, त्याच्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, अर्धा इंच ॲड करत असते. आता इथं छातीचा चौथा भाग किती आलेला आहे आपला, सात. सातमध्ये मी काय करत असते, अर्धा इंच ॲड करत असते. सात प्लस अर्धा बरोबर साडे सात असं घेत असते. त्यानंतर आपल्याला लांबी घ्यायची आहे. बाहीची लांबी तुमची साडेतीन असेल, तीन असेल, जी काही आहे तुमची, तर ती तुम्ही इथं व्यवस्थित घ्यायची आहे बाहीची लांबी. आता इथं लांबी बाहीची तीन आहे, तीन आहे तर त्याच्यामध्ये आपण एक इंच ॲड करत असतात शिलाई मार्जिनसाठी. अस्तरचं ब्लाऊज असेल तर आपण काय करत असतात, आता इथं तुमची समजा ही बाही आहे, इथून आपण काय करतात, ही लांबी मोजून घेत असतात इथून इथपर्यंत. इथं किती आलेलं आहे, सहा, सहा भरलेला आहे. तर आपण अस्तरचं ब्लाऊज असेल तर आपण एक इंच ॲड करतात. सहामध्ये एक ॲड केलं की आपल्याला किती इथं येणार आहे, सात येणार आहे. आणि साधा, आता हा ब्लाऊज जो आहे तो साधा आहे, याला आपल्याला पुढच्या साईडनं पाहू शकतात एक इंचाची दुमडपट्टी आपण ॲड केलेली आहे. मग अशा ब्लाऊजला काय करायचं आहे, आपल्याला कंपल्सरी दीड इंच ॲड करायचं आहे. म्हणजे इथं ही सहा आहे, ही सहा आहे तर आपण इथं साडेसात घेणार आहेत. तर प्रत्येक ब्लाऊजला जे तुमचं ब्लाऊज असेल, जितकी तुमची लांबी आहे त्याच्यामध्ये अस्तरच्या ब्लाऊजसाठी तुम्ही एक इंच ॲड करायचा आहे. आणि असा साधा ब्लाऊज पीस असेल तर कंपल्सरी प्रत्येक ब्लाऊजला आपल्याला दीड इंच ॲड करायचं आहे. ते कशासाठी, एक इंचाची आपली दीड ही दुमडपट्टी झाली, अर्धा इंच आपल्याला बाही जॉईंट करण्यासाठी लागत असतं. साध्या ब्लाऊजसाठी झालं हे दीड इंच. अस्तरचं ब्लाऊज असेल तर आता इथं सहा आहे, सहामध्ये एक इंच ॲड कशासाठी करायचं आहे, ज्यावेळेस आपण अस्तर जॉईंट करतात, दंड फिटिंग आहे त्या साईडने अस्तर जॉईंट करतात, तिकडून आपल्याला अर्धा इंच लागतो आणि इकडे बाही जॉईंट करण्यासाठी आपल्याला अर्धा इंच लागतं. टोटल आपल्याला किती पाहिजे मग, सहा प्लस एक इंच बरोबर सातची लांबी पाहिजे. ही झाली आपली लांबी. मग आता इथं मी अस्तरच्या ब्लाऊजचं सांगत आहे तुम्हाला, लांबी घेतलेली आहे मी तीन. आता तीनला कॅप हाईट किती घ्यायची आहे आपल्याला, तीनला कॅप हाईट घ्यायची आहे आपल्याला इथं दीड इंच. किती घ्यायचे आहे, दीड इंच. ज्यावेळेस तुमची तीन इंचाची बाही आहे त्यावेळेस आपण किती घेणार आहे, दीड इंच. ज्यावेळेस तुमचं इथं चार असेल किंवा साडेचार असेल त्यावेळेस इथं किती घ्यायचं आहे, पावणे दोन घ्यायचं आहे. म्हणजे अशा या पद्धतीने तुम्ही विभाजन करून घेऊ शकता. तर मी त्याच्यावर म्हणजे प्रे पेपर कटिंगमध्ये तुम्हाला तेच सांगितलेलं आहे मी, तर समजलं असेल असं. इथं तुमचं पाच असेल, बाहीची लांबी पाच असेल तर तुम्हाला इकडं कॅप हाईट किती घ्यायची आहे, अडीच घ्यायची आहे. अशा रीतीने आपण हे आता ही अठ्ठावीस साईजला किती आलेलं आहे आपलं, साडेसात, म्हणजे सात प्लस अर्धा इंच आपण कधी ॲड करतात, ज्यावेळेस आपल्याला शिलाई मार्जिनसाठी आपण दीड इंच घेतात किंवा दोन इंच घेत असतात त्यावेळेस आपण अर्धा इंच ॲड करायचं आहे. आणि तुम्ही दीड इंचाचं मार्जिन घेत असाल तर तिथं आपल्याला छातीचा चौथा भागच घडी टाकून घ्यायची आहे. घडी म्हणजे काय, आता हा सर्वात मोठा प्रश्न आहे, घडी म्हणजे काय. आता ही जी असते ही इकडची जी बाजू असते ती आपली घडी झाली आणि इकडून आपण बंद बाजूकडून जी टाकतात ती झाली आपली लांबी. अशा पद्धतीने या साईडने आपण काय करत असतात, लांबी टाकत असतात. आता इथं मी तीन इंचाची घेतलेले आहे, पाहू शकतात इथं तीन इंचाची घेतलेले आहे.
तर आपण इथं तीन तीन प्लस आपण एक इंच शिलाई मार्जिनसाठी इथं घेतलेलं आहे आपण अस्तरच्या ब्लाऊजचं. आता तीन प्लस आपण दीड जर घेतलं तर आपल्याला इथं किती मिळणार आहे, साडेचार मिळणार आहे. पाहू शकतात इथं किती मिळणार आहे आपल्याला, साडेचार मिळणार आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्हाला पुढच्या साईडने दुमडपट्टी ॲड करायची आहे त्यावेळेस तर आपण ही घडी घेणार आहेत. सात प्लस अर्धा इंच बरोबर साडेसात. एक तुम्हाला कटिंग करून दाखवते, त्याच्यानंतर आपण पुढच्या जी काही साईजनुसार घडी किती घ्यायची आहे तर ते दाखवणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ही बॉक्स तयार केलेला असते. आता हे साडेसात आहे, साडेसातचा आपल्याला या साईडने इकडून आपण दंड फिटिंग टाकणार आहेत, या साईडने आपण मोंडा टाकणार आहेत. मोंड्याच्या बाजूकडून काय करायचं आहे आपल्याला, मध्य काढायचं आहे. मध्य केला की हे अंतर किती आलेलं आहे आपलं, पावणे चार आलेलं आहे. पावणे चार आलेलं आहे. इथं आपण तीन इंचाची घेतल्यामुळे आपण इथं कॅप हाईट किती घेणार आहे, दीड इंच. दीड इंच घेतल्याच्या नंतर इथं हे आपल्याला दीड इंचाचेच घ्यायचे आहे. इथून आपण दोन इंचाची शिलाई मार्जिन घेतात, एक्स्ट्रा आपली इथं येणार आहे. हे पहा, इथं आपलं शिलाई मार्जिन आणि ब्लाऊजची फिटिंग आपली कुठपर्यंत येणार आहे, फक्त इथपर्यंत. आणि इकडं आपण शिलाई मार्जिनचं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला दंड घ्यायचा आहे साडेचार, साडेचार प्लस आपला फिटिंग येणार आहे. दंड म्हणजे ही बाजू फिटिंग येणार आहे आपली साडेचार. साडेचार मध्ये आपण इथं ही दोन इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी घेतात. इथं तुम्ही दीड इंच घेत असाल तर आपल्याला घडी किती घ्यायची, सात घ्यायची. तीस साईजला किती घ्यायची, सात. याचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. अशा रीतीने आपण ही ही झाला आपला पाठीमागलची बाजू. हे पहा, ही झालेली आहे आपली पाठीमागलची बाजू आणि ही झाली आपली फिश आकार पुढच्या साईडचा. हे पहा, हे झालेलं आहे आपलं फिश आकार. आता ही पॉइंट इथे जॉईन करायचं आहे आपल्याला. आता याच्यातही भरपूर ताईंना काय होतं की ही जी भाग आहे ती भरपूर ताईंना कमी लागतो. आता आपण इथून हे अस्तरचं ब्लाऊज आहे तर इथं आपण अर्धा इंच अशा रीतीने पुढच्या साईडने गेलं, बाही जॉईन करण्यासाठी आपल्याला इथं अर्धा इंच या साईडने गेलं. हे अंतर पाहू शकतात तुम्ही किती छोटं राहतंय, दोन इंचाचं राहतंय. याच्यापेक्षाही कमी घ्यायचं असेल तुम्हाला तर आपल्याला हे जे अंतर आहे हे किती आहे आपलं, चार आहे. तर चार मध्ये आपल्याला दोन इंच निम्म करायचं आहे, म्हणजे आपल्याला हे अंतरही अशा पद्धतीने कमी भेटतं.
हे हे पण आपलं कमी फक्त फक्त आपण काय करत असतात, बऱ्याच महिलांना हे अंतर जे आहे ते जास्त लागतात, मग आपण तीन इंचाची बाही असेल तर आपण इथं दीड इंच घेणार आहेत. दोन्हीतला फरक तुम्हाला सांगत आहे मी अशा रीतीने. आता इथं आपण बाही लांबी किती घेतलेले आहे, तीन प्लस एक बरोबर चार. इथं दंड घेतलेला आहे आपण साडेचार प्लस दोन बरोबर साडेसहा आणि पूर्ण घडी किती घेतलेले आहे आपण ही सात प्लस अर्धा बरोबर साडेसात. अशा रीतीने हे याला आपण कॅप हाईट म्हणतात. ही आहे आपली लांबी, ही आहे आपली घडी. म्हणजे आपण इथं जे मार्किंग केलेलं आहे ते सर्व काही तुम्हाला इथं अशा पद्धतीने घ्यायचं असतं. आता हे झालं आपलं अठ्ठावीस साईजचं. मग आता हे आपण कट करणार आहेत. अगोदर आपल्याला पाठीमागलची जी बाजू असते ती कट करायची आहे. त्यानंतर आपल्याला ही बाही ओपन करायची असते आणि पुढचा फिश आकार जे आहे ती पण आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचा असतो. पाहू शकता या पद्धतीने आपली बाहीची कटिंग झालेली आहे. आता हे झालेलं आहे तर आता इथे तुम्हाला दाखवणार आहे मी. तर तीस साईजला किती येणार आहे घडी ते दाखवते. तीस साईजला येणार आहे आपला छातीचा चौथा भाग येणार आहे साडेसात. आपला इथं किती आलेला आहे सात. प्रत्येक साईजमध्ये अर्धा इंचानं वाढणार आहे. तर इथं मी साडेसात प्लस अर्धा इंच बरोबर किती होणार आहे आठ. त्यानंतर आपल्याला बत्तीस साईजला छातीचा चौथा भाग आहे आठ प्लस अर्धा इंच बरोबर किती येणार आहे इथं साडेआठ. त्यानंतर चौतीस साईजला घडी येणार आहे, छातीचा चौथा भाग असतो साडेआठ प्लस अर्धा बरोबर नऊ. छत्तीस साईजला येणार आहे आपलं नऊ प्लस अर्धा बरोबर साडेनऊ. अडतीस साईजला येणार आहे छातीचा चौथा भाग साडेनऊ प्लस अर्धा बरोबर दहा. इथं येणार आहे आपलं चाळीस साईजला दहा प्लस अर्धा बरोबर साडे दहा. अशा रीतीने आपण हे घेत असतात. आता इथं कॅफेट लांबी टाकणार आहेत आपण. आता ही झाला आपला, हे पहा हे झालेलं आहे आपलं घडी. आता इथून आपण काय करणार आहेत, हे लांबी टाकणार आहेत. आता इथं तीन टाकलेले आहे, इथं तुम्ही चार घेऊ शकतात, इथं पाच घेऊ शकतात, इथं सहा घेऊ शकतात, सात घेऊ शकतात, आठ घेऊ शकतात, नऊ घेऊ शकतात. तुमच्या तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही इथं लांबी घेऊ शकतात. तर आता चार चारमध्ये आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे, दोन घ्यायची आहे. किती घ्यायची आहे, दोन. इथं पाच घेतलेला आहे, पाचला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे अडीच. त्यानंतर सहा घेतलेला आहे, सहाला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. सहा इंच बाहीची लांबी असेल त्यावेळेस आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे सव्वा दोन. सात असेल तर तेव्हा पण आपल्याला सॉरी पंच्याहत्तर पावणे तीन घ्यायचं आहे. इथं पण आपल्याला पावणे तीनचंच घ्यायचं आहे. पावणे तीन म्हणजे हे पहा इतकं घ्यायचं आहे आपल्याला, तीन इंचाचे नाही, आपल्याला पावणे तीनची कॅप हाईट घ्यायची आहे. दोन पंच्याहत्तर म्हणजे आपलं पावणे तीन झालेलं आहे. अडीच म्हणजे हे पहा दोन पन्नास म्हणजे अडीच झालेलं आहे आणि दोन इंच म्हणजे आपलं इथं तीन दोन झालेलं आहे. आता इथं आठ आहे, आठला पण आपल्याला पावणे तीनचीच घ्यायची आहे. नऊला घ्यायची आहे आपल्याला तीन इंच. आता इथं तुमची दहा असेल भाई तर त्याला पण आपल्याला तीन इंच घ्यायचे आहे. साडे दहा असेल, साडे दहा बाहीची लांबी असेल त्यावेळेस आपल्याला सव्वा तीन घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण कॅप हाईट जे आहे ती घेत असतात. बाहीची जशी लांबी आहे तसं तुम्हाला या पद्धतीने कॅप हाईट घ्यायची आहे. आणि छातीचा चौथा भाग जे आहे कटिंग करताना म्हणजे बाही तुमची कमी पडणार नाही, कसलीच कमी पडणार नाही. या पद्धतीने जर तुम्ही फॉलो केलं ना तुम्हाला बाही ज जॉईन करताना कमी पडणार नाही. किंवा बाही कशा पद्धतीने जॉईन करायची आहे तर त्याचे पण मी व्हिडिओ भरपूर टाकलेले आहेत, ते तुम्ही चॅनलवर गेल्याच्या नंतर सर्व काही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला बाहीची कटिंग कशी करायची आहे, बाहीमध्ये जे काही प्रॉब्लेम येत होते तुमचे, तर आजचा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर सर्व काही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. मी ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही नक्की एकदा तरी एक ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करून पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे की परफेक्ट आहे का नाही. तर अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या लगेचच, म्हणजे तुम्हाला येणारे जी काही व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं. त्यासाठी या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही जरी आवडलं असलं तर नक्की लाईक करा आणि काही ब्लाऊजबद्दलचं किंवा याच्यामध्ये तुम्हाला आणखीन काही प्रश्न विचारायचा असेल तर ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूत उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.